नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज बाजारातून आंबे आणले होते. आंब्यांचे खूप प्रकार, खूप रेसिपी करून झालेत. म्हटलं आता आंब्यांचं काय करूयात. तेवढ्यात मुलगी म्हटली आज मम्मा केक खायचा आहे. म्हटलं चला आज आंब्याचा केक करूयात. आज हा झटपट असा होणारा मॅंगो केक अतिशय टेस्टी असा तयार होतो. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मी इथे रवा, मैदा आणि साखर घेतली आहे. रवा घेताना इथे बारीक रवा घ्यायचा, त्यानंतर मैदा आणि साखर. जेवढा रवा आहे त्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये साखर घ्या आणि अगदी तीन चमचे, एक कपसाठी तीन चमचे मैदा, त्याचबरोबर एक पिकलेला छानपैकी आंबा. इथे मी हापूस आंबा घेतला आहे. दोन आंबे, त्यातला एक आंबा मी यासाठी वापरणार आहे. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर घालायची आणि साखर बारीक करून घ्यायची, कारण नंतर आपण रवाही घालणार आहोत आणि साखरेबरोबर रवा बारीक होणार नाही, कारण साखर मोठी होती म्हणून साखर अगोदर बारीक करून घ्यायची. त्यानंतर रवा आणि मैदा ह्या दोन्ही गोष्टी घालायच्या आणि मिक्सरला छानपैकी बारीक करून घ्यायचं. मैदा खूप जास्त घ्यायचा नाही आहे, जर एक कप रवा असेल तर फक्त तीन ते चार चमचे मैदा घ्यायचा आहे आणि मिक्सरला छानपैकी फिरवून घ्यायचा. त्यामुळे रवा, मैदा, साखर हे तिन्ही गोष्टी छान हलक्या होतात, चाळून घ्यायचीसुद्धा अजिबातही गरज राहत नाही. चला एक दोन मिनटं फक्त हे मिक्सरला छानपैकी फिरवून घ्यायचं. रव्याचं अगदी पीठ झालं पाहिजे असं काही नाही, थोडासा रवा फक्त जो रवाळ होता तो थोडासा बारीक करून घ्यायचा. चला तर हे सगळं मिश्रण एका बाउलमध्ये ओतून घेऊयात आणि आपल्या आंब्याकडे वळूयात. आता आंब्याचा आपल्याला इथे पूर्णपणे रस काढायचा आहे, त्यामुळे आंबा सगळ्यात आधी मी स्वच्छ धुवून घेते. यातला एक आंबा मला लागणार आहे, एक आंबा मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आंब्याचा संपूर्ण गर काढून मिक्सरमध्ये तो घालून घ्यायचा आहे. आंबा घेताना मँगो केकसाठी कंपल्सरी अतिशय पिकलेला आंबा घ्या, रसरशीत असा आंबा घ्या, कारण आपण केकला साखर कमी घालतोय. जेवढे तुमचा आंबा गोड असेल तेवढा तुमचा केक छान गोड होणार आहे. जर आंबा तुमचा कमी गोड असेल तर साखर थोडीशी जास्त घाला, म्हणजे गोडी अगदी प्रमाणामध्ये होईल. इथं मी हापूस आंबा घेतलेला, तो अतिशय गोड होता, त्यामुळे मी साखरेचं प्रमाण थोडंसं कमी घेतलं आहे. आपण नेहमीच साधे केक खात असतो, रव्याचा, मैद्याचा, परंतु आंब्याच्या सीझनमध्ये आवर्जून हा मँगो केक करून बघा, तुम्हाला देखील खूप जास्त आवडेल. चला सगळा आंब्याचा पल्प मी ह्याच्यामध्ये काढून घेते आणि हा मिक्सरला एक दोन मिनटं फक्त फिरवून घेणार आहोत. फिरवायच्या अगोदर आपण यामध्ये थोडंसं दूध घालणार आहोत. आता या ठिकाणी एक कप रवा घेतलेला म्हणून मी एक कप दूध घेतलं आहे. दूध अगदी प्रमाणामध्ये घ्या, कारण आपल्याला मिश्रण अजिबातही पातळ करायचं नाही आहे. जे काही आपण बॅटर केकचं करणार आहोत ते अगदी दाटसर करायचं आहे. इथे मी रवा एवढंच दूध घेतलं आहे, त्यातलं थोडंसं दूध मी आंब्यामध्ये घालून छानपैकी आंबा मिक्सरला बारीक करून घेतला आहे. अजिबातही गाठी गुठळ्या राहता कामा नये, अगदी सॉफ्ट असायचा आपल्याला पल्प करून घ्यायचा आहे. चला आता हे सगळं आंब्याचं आणि दुधाचं मिश्रण ह्या रव्याच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आता लागेल तसं थोडं थोडं आपण दूध घालणार आहोत. जर तुमचं बॅटर खूप जास्त पातळ झालं तर केक फुगल्यानंतर तो खाली बसेल, जसं जसं थंड होईल तसं तसं खाली बसेल. केकचं बॅटर जर घट्ट असेल तर मात्र केक तुमचा आहे असा फुगलेला स्पंजी राहील. चला आता राहिलेलं दूध मी ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आहे, जेणेकरून आंब्याचा थोडाही रस वाया जाता कामा नये.
तर या पद्धतीने सगळा पल्प आणि दूध मी यामध्ये घालून घेतलं आहे. दूध मी मिक्सरचं जे टोपण होतं त्यालाही थोडासा आंब्याचा गर लागला होता, त्यातही घालून घेते, कारण आंब्याची संपूर्ण गोडी मला या रव्याच्या केकमध्ये हवी आहे, म्हणून मी संपूर्ण आंब्याचा पल्प यामध्ये घालून घेतला आहे. चला आता हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये लगे लगे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा किंवा तूप, तेल काहीही घालायची घाई करायची नाही. सुरुवातीला फक्त साखर, मैदा, रवा आणि आंब्याचा पल्प हे घालूनच फक्त मिक्स करायचं आहे आणि दूध हे मिक्स करून आपण अर्धा ते एक तासासाठी हे पीठ बा भिजायला बाजूला ठेवणार आहोत. जेवढं तुमचं हे केकचं बॅटर छान भिजेल तेवढा तुमचा केक छान होणार आहे, कारण जेवढा तुमचं बॅटर भिजणार आहे तेवढा रवा तुमचा मौसूद असा होऊन जाणार आहे. तुम्हाला खाताना वाटणारच नाही की तुम्ही रव्याचा केक खाताय. जर मिश्रण छान भिजलं नाही तर रवा अगदी हलव्यासारखा भुरभुरा होऊन जाईल आणि केकचं स्ट्रक्चर व्यवस्थित येणार नाही. चला एक अर्धा तास मी हे छान पीठ भिजवून घेतले. अर्ध्या तासानंतर मी कुकरला फ्रीहीट करायला ठेवले. कुकरच्या बेसला तीन ते चार चमचे बारीक मीठ घालून घ्यायचं, त्यामुळे एकसारखी हीट आपल्या केकला भेटते. आणि त्यामध्ये अशा प्रकारचं स्टीलचं एक स्टँड ठेवून घ्यायचं, कारण याच्यावरती आपल्याला केकचं जे काही भांडं आहे ते ठेवायला मदत होईल. आणि रिंग काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपण याला फ्रीहीट करायला ठेवूयात. एक दहा मिनिटासाठी फक्त याला फ्रीहीट करून घेणार आहे. तोपर्यंत आपलं पातेलं देखील तयार करून घेऊयात. तुम्ही एखादं जर्मलचं पातेलं किंवा केक टीन घेऊ शकता. सगळ्यात आधी एक ते दीड चमचा तेल घालायचं. तेल संपूर्ण पातेल्याला कडेपर्यंत लावून घ्यायचं आणि त्यानंतर घालायचं आहे मैदा. एक दोन ते तीन चमचे सुका मैदा, कोरडा मैदा घालायचा आणि मैदा संपूर्णपणे संपूर्ण पातेल्याला डस्ट करून घ्यायचा आहे आणि राहिलेला मैदा अशा प्रकारे झटकून बा काढून घेऊयात. चला इथं आपलं हे पातेलं देखील छानपैकी ग्रीस करून झाले. जेवढं तुम्ही पातेलं छान ग्रीस करून घेचाल तेवढा केक तुमचा डिमोल्ड व्हायला मदत होणार आहे. चला इथं आपलं पीठही छान भिजलं गेले. टोटल मी हे चाळीस मिनटं पीठ छान भिजवून घेतले. चला पीठ आता हे भिजल्यानंतर यामध्ये घालायचे तेल. साधारण चार ते पाच चमचे मी इथे तेल घातले. अगदी रूम टेम्परेचरचं साधं तेल घालायचे. हवं असेल तर तुम्ही तूपही घालू शकता, पण तुपामुळे ज जसं केक तुमचा थंड होईल तसं तसं तोंडामध्ये तुपाची चव लागते जिभेवरती, म्हणून मी आवर्जून तेल घालून घेतले. तेल घातल्यानंतर छानपैकी हे पीठ मिक्स करून घ्यायचे. अगदी एकसारखं असं मिक्स करायचं जेणेकरून तेल आणि पीठ वेगवेगळं होणार नाही, ते एकजीव होऊन जाईल. आता ड्रायफ्रूट्स इथे मी कट करून घेतलेत. आपलं पातेलं तयार आहे. आता सगळ्यात शेवटच्या स्टेजला यामध्ये घालायचे एक चमचा बेकिंग पावडर. बेकिंग सोडा न घालता फक्त बेकिंग पावडर घालायचे आहे एक चमचा. बेकिंग पावडर घातल्यानंतर खूप जास्त मिक्स करायचं नाही आहे, फक्त बेकिंग पावडर सगळीकडे एकसारखी लागली जाईल इतपत मिक्स करायचे. त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे आणि लगेचच केक आपला केकचं बॅटर आपलं पातेल्यामध्ये शिफ्ट करायचे. जर तुम्ही बेकिंग बेकिंग पावडर घातल्यानंतर खूप जास्त मिक्स केलं तर त्यातली एअर निघून जाईल आणि केक आपला पाहिजे तेवढा फुगणार नाही. त्यामुळे अगदी थोडंसं मिक्स करायचं जेणेकरून पावडर आपली एकसारखी सगळ्या बॅटरमध्ये पसरली जाईल. त्यानंतर केकचं मिश्रण सगळं पातेल्यामध्ये घालून घ्यायचं, वरून सगळे ड्रायफ्रूट्स छानपैकी घालून घ्यायचे आणि केक आपला शिजायला ठेवून देऊयात.
आता हा केक आपण कुकरमध्ये शिजवत असताना सुरुवातीला एक पाच मिनटं मीडियम गॅसवरती आणि त्यानंतर पस्तीस मिनटं अगदी लो गॅसवरती शिजवायचा आहे. हा आपला आंबा आणि रव्याचा केक आहे, ह्याला शिजायला थोडा वेळ जास्त वेळ लागतो. इथे मी पूर्णपणे चाळीस ते पंचेचाळीस मिनटं केक शिजवून घेतला आहे. केक शिजवत असताना अजिबातही सतत कुकरचं झाकण उघडून बघायचं नाही. एकदा लो गॅसवरती ठेवला की तीस ते पस्तीस मिनटानंतरच उघडून बघा. जर शिजला नसेल तर परत एकदा एक दहा मिनटं तुम्ही शिजायला ठेवू शकता. पण सुरुवातीलाच जर तुम्ही खूप वेळा उघडून बघितला तर एअर पूर्ण निघून जाते आणि केक पाहिजे असा स्पंजी होत नाही, फुगत नाही. चला केक इथे मी काढून घेतला आहे. चमच्याच्या साह्याने थोडंसं कडा सोडवून घेतलेत आणि त्यानंतर पातेल्यातून काढून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय किती सहजपणे तो डिमोल्ड झाला आहे. अजिबातही पातेल्याला कुठंही चिकटला नाही आहे. तुम्ही जर केक टीनमध्ये केला तर तुम्ही बटर पेपरही वापरू शकता, अगदी सहजपणे डिमोल्ड होतं. आता केक आपण कटही करून बघूयात. तुम्ही बघू शकताय सुरीने अगदी सहजपणे कट होतोय आणि सुरीला अजिबातही केक लागत नाहीये. मी टूथपिकने देखील अगोदर चेक करून बघितलेला, अजिबातही केक आपला कच्चा राहिला नाहीये. परफेक्ट असा पंचेचाळीस मिनिटांमध्ये केक शिजला गेलाय आणि परफेक्ट असा स्पॉन्जी देखील झालाय. अगदी हेल्दी असा मँगो ड्रायफ्रूट आणि रव्याचा केक घरच्या घरी तयार झालाय. विकतच्या कोणत्याही केकपेक्षा ह्या केकचा फ्लेवर अतिशय टेस्टी लागतो आणि घरच्या घरी हा तुमचा हेल्दी केक तयारही होतो. चला तुम्ही देखील या आंब्याच्या सीझनमध्ये हा rava mango cake एकदा नक्की करून बघा. अतिशय सहज सोप्या पद्धतीने तयार होतो आणि अगदी घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा केक आहे. हा मँगो केक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.